नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत महात्मा ज्योतिबा फुले मंडईसमोर, अर्थात दक्षिण मुंबईतल्या या ब्रिटिशकालीन क्रॉफर्ड मार्केटच्या समोर आणि शेजारीच मुंबई पोलीस आयुक्त कार्यालय आहे. ही जी झाडी आहे आणि मागे जे अंधार आहे ते मुंबई पोलीस आयुक्तांचं कार्यालय आहे. आणि लोकमान्य टिळक मार्गावरती ही टॅक्सी आपण बघू शकतो कशी उभी आहे. पोलीस चौकीचा, स्थानिक पोलीस ठाण्याची पोलीस चौकी आहे लोकमान्य टिळक मार्ग पोलीस ठाण्याची, आणि त्या चौकीचा आडोसा घेऊन ही टॅक्सी बिनधास्तपणे या जंक्शनला उभी आहे. इकडे लोहारचाळ, जुम्मा मस्जिद, हा सी एस एम टी मार्गाकडून येणारा रस्ता आणि लोकमान्य टिळक हा सरळ इकडे मोहम्मद अली रोडला जोडतो आणि पुढे कर्नाक ब्रिजकडे जातो. आणि या जंक्शन रोडला बिनधास्तपणे हा टॅक्सी चालक आपली टॅक्सी लावून झोपलेला आहे. यातली दृश्य तुम्हाला दाखवणारच आहे, परंतु हा टॅक्सी चालक काही रात्रपाळीवाला नाही, नाईटला टॅक्सी चालवणारा नाही. मुंबईत अशा असंख्य टॅक्सी आहेत, टॅक्सी चालक आहेत जे रात्री आपापल्या टॅक्सीमध्ये झोपतात मस्तपैकी आणि सकाळी उठून बी एम सीच्या टॉयलेटमध्ये आपले प्रातर्विधी आंघोळ पांघोळ उरकून मग दिवसभर ते टॅक्सी चालवत असतात. आणि रात्री कुठलेही लॉजिंग बोर्डिंग किंवा भाड्याची खोली किंवा झोपडी असं नाही, तर त्यांची टॅक्सीच हे त्यांचं घर असतं आणि ते अशी कुठेही बिनधास्तपणे लावून इथे अपघाताला निमंत्रण देखील मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. समोर गेलं का मेट्रो जंक्शन आहे, अर्थात लोकमान्य टिळक मार्ग. मुंबईत असे हजारो टॅक्सी चालक आहेत की जे रात्रीचे मस्तपैकी कुठेही, अगदी कुठेही लावून टॅक्सी उभी करून ते मुक्काम करत असतात. ते टॅक्सीचा नंबर आहे M H zero one B T one zero four six. R T O यंत्रणा असू दे, ट्रॅफिक पोलीस असू दे किंवा मुंबई पोलीस असू दे, या यंत्रणांचं या गोष्टीकडं लक्ष आहे का, याची माहिती त्यांना आहे का? आणि जर आहे तर अशा किती टॅक्सी चालकांवरती या संबंधित यंत्रणांनी, सरकारी यंत्रणांनी कुठल्या प्रकारची कारवाई केली याची काहीही माहिती उपलब्ध नाही आहे. टॅक्सी भाड्याने घ्यायची आणि असं कुठेही पार्किंग करून मस्तपैकी ताणून द्यायची. आता बघा हा माणूस बिनधास्त ताणून दिलेली आहे. मुंबईतल्या रेल्वे लोकलमध्ये परप्रांतीय लोंढ्यांचा ताण त्रास आहेच. रोज मृत्युमुखी पडतायत लोकलमधून, रेल्वे लोकलमधून पडून निष्पाप प्रवासी बळी पडतायत. डोंबिवलीत आत्ता एक देवरुखची देवरुखकर या तरुणीचा गर्दीमुळं बळी गेला बदलापूरला. आणि हे लोंढे कमी होते की काय म्हणून हे परप्रांतातून आलेले लोंढे, आता ह्यांची नवी शक्कल आहे, टॅक्शा भाड्याने घ्यायच्या, त्याच्यात रात्री झोपायचं, तेच त्यांचं शेल्टर, त्यांची घर झोपडी भाड्याची, आणि मुंबईकरांच्या उराडावर येऊन बोकांडी बसायचं. बरं, या टॅक्सी चालकांचे लायसन्स आहेत का, आधार कार्ड आहेत का, आणि ते मुळात ओरिजिनल आहेत का, हा.